आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी स्थानिक नेतृत्वाशी चर्चा केल्याशिवाय महायुती करणं व न करणं याबाबतचा निर्णय घेण्यात येणार आहे. महायुती न न झाल्यास भाजप एकला चलो रेची भूमिका घेणार आहे. या निवडणुकीसाठी भाजपचे तीनही आमदार व शहराध्यक्ष सक्षम असून या निवडणुकीसाठी बाहेरच्या नेतृत्वाची पक्षाला आवश्यकता नाही. सर्व शस्त्र घेऊन आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. महापालिका निवडणुकीत अबकी बार पंच्याहत्तर पार असा नारा देत यंदाही महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकेल असा विश्वास पालकमंत्री गोरे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. महापालिकेच्या विविध विकास कामांचा शुभारंभ केल्यानंतर पालकमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले की भाजपच्या सत्ता काळात सोलापूर शहराचा विकास मोठ्या प्रमाणात झालाय. बहुतांश प्रश्न सुटलेत, त्यामुळे भाजपचा जनाधार वाढतोय. महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडे सुमारे बाराशे जणांचे अर्ज आलेत. हे भाजपवरील जनतेच्या विश्वासाची प्रचिती आहे. भाजप वगळता अन्य पक्षांना महापालिका निवडणुकीसाठी एकशे दोन उमेदवार मिळणं अवघड आहे. या पक्षांची स्थिती गंभीर आहे. भारतातील भाजपच्या तीनही आमदारांचे चांगले काम आहे. हे तीनही आमदार सक्षम असून त्यांच्या व शहर अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली सोलापूर महापालिकेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत आम्ही नवीन संकल्प घेऊन जनतेसमोर जाणार आहोत. या निवडणुकीत भाजपला पंच्याहत्तर पेक्षा अधिक जागा मिळतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. महापालिका निवडणुकीसाठी सर्वसंमतीनं उमेदवारांची निवड करण्यात येणार आहे, असं पालकमंत्री गोरे यांनी एका प्रश्नाच्या उत्तरादाखल सांगितले. शहरातील दोन उड्डाणपुलांचे काम भूसंपादनाअभावी रखडलंय. बाधित होणाऱ्या मिळकतींच्या हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर या प्रकल्पाचं काम सुरू करण्यात येणार आहे. पार्क स्टेडियमच्या संदर्भात कुठलाही घोटाळा झालेला नाहीये. भाडे करारासंदर्भातील मुद्रांक शुल्क भरणं अपेक्षित आहे, ते भरलं जाईल, असंही पालकमंत्र्यांनी पत्रकारांच्या प्रश्नांवर खुलासा करताना सांगितले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.